Oh. <laughs> दा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर सगळ्यांची नाव मी बसलो तर उरडले सगळ्यांची मी माफे मागतो गेल्या चार चार वाजल्यावर तुम्ही सगळेजण शोध न बनल्यावर मी मागणी करत असल्या सगळ्यांचे पाय आहे 嗯。<Yeah. S 1> <laughs> त्या दिवशी महात्मा फुले फुलेची जयंती होते पाटील कुटुंब निर्णय करतोय आपण सगळे जण घेऊन दादा मोह करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतोय आणि योगायोग ज्यांनी आपल्याला देशाला समाजव्यवस्थेची राजरचना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे कधी कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा शेकड म्हणून मध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शेवटना महिन्यावरच विचारात घेतलं आणि मत प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला या आज सुद्धा मोहिते पाटील तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठेदा आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचंय तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रणजित दादांनी बाळादांनी एक घोषणा केली याच शेवटना बांधायच्या एवढे एवढे याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं त्याच्या पाठोपाठ कधी नवे जे सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषद चे तालुक्यातले आठ सदस्य कोणताही वर्ग घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापना येतात पहिल्यांदाच कायदेशीर कारवाईला सुरक्षा गेले ते इतिहासात नऊ माळशिरोसला आपण आमदार दिला पंढरपूर मंडळ अथर मी दादाऱ्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते, ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राहू हे सगळं करत असताना मला आवडून सांगायचं की दादानी खासदार असताना खासदार म्हणजे काय असतो हे प्रत्येक गावाला बोलत होते सगळ्यांनी सांगा तुमच्या गावात एक नाही काम करेल आलं विरोधी पक्षात राहून त्या त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून जात होत आज मुलकी माग साताऱ्यावरून जाणारा पंढरपूर रस्ता साताऱ्यावरून जाणारा लातूर असता हे सगळे सिमेंट रस्ते पार्किंग मार्ग नॅशनल मार्ग पुन्हा काळात मंजूर झाले मोठे होते गडकरी साहेबांना आज शहासा त्याच्यानंतर दादा साहेबांनी सकाळ माणसेचा अभिनेत दिला जलक महोत्सव अभिनेत दिला विजय क्रीडा संकुल वर्तली ब्रिटिश रणजीदा ब्रिटिशाळापासून प्रलंबित असलेली लोण पडल्याची मागणी केली रणजीदा ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या खासदाराचे मंत्री होते त्यावेळेस मागणी केली त्यानंतर मोठेदा प्लॅटफॉर्म केला रणजी दादांनी केला साहेब एवढ यामध्ये त्यावेळेस सरकार वर्षींच्या जयंतीला आचारसहित लावलं जाते म्हणून त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणात की आम्ही त्याला नक्कीच विचारतो आणि बजेट बदलल्यानंतर आणि बजेट मध्ये शेवटचा रेल्वे बजेट त्यानंतर एक अंदाज प्रोजेक्ट सुरू झाले केंद्रावर त्या प्रोजेक्ट मध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीचे टोकन आणतारसंघात बोलत होत मी वर्षाला एक लाख रुपये आणले वर्षाला

राबवली पाहिजे आपल्या मात्र सांगाली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक चांगलं सामान आलं तालुक्यात पहिलं वाटप चांगलं नंतर या महाशाने शिओला फोन लावला बिडोला फोन लावला प्रत्येक तालुक्यात सामान अजून सुद्धा संकट पडू नये आपण लोकांना कसलं साहित्य लावून दिलं त्या त्या स्थानिक आमदारांनी आता सगळे आमदार त्या सगळ्या आमदारांनी सांगितले साहित्य वाढायला साहित्य वाटायला झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्या चोट्टीने त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल उन्हासाठी आले तर गोर करारखे आले अजून कोणी वाटत नाही कोण आम्हाला आणि एक लाख किती कुठे गेले मला काय करायला बाळासाहेबांनी निररा देवग्रस्त धरण जेव्हा मंजुरी करेल आणखी जगात निर्मितीसोबत ब्रेष्ठीचा हेतू केला आणि जडत मंजूर करून नंतरचा काळ लोकांनी आणि आपल्या सगळ्यांना आहे कि विदर्भात जेव्हा आंदोलन मिळाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच देवस्थांवरती राज्यपालांनी आंदोलन सुरू झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामच राब झाली लाट मत ज्या माणसाला काय की मोठ्या दादा त्या बैठकीला जायचं रणजीला त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचा तर गेले नाही बैठकीत तेव्हा अजितदा राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती याच्या युतीमध्ये आली नव्हती माहिती विरोधी त्या लोकांना घेऊन पैसे गेला आता काय कृष्णा भीमा श्रीकरांच्या ऐवजी कृष्णा भीमा लढत आहे वर्षात असं नवीन नाव प्रत्येक गोष्टीत दिशा बोलत आहे आणि केवळ केवळ मोठे दादांना आणि रंजे दादांना कुठल्याही गोष्टीच क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून हे सगळे चालेल पक्षाचे आपल्याला सुद्धा प्रत्येक गोष्टी ह्याचा दर काय विचार माणसं जी माणसं मत लागलेले ते ह्याच्या गाडी ज्यांनी मत त्यांना खरं दिवाळीच्या पाजल्याला इच्छा व्यक्ती मला खासदार की त्यासाठी मी आहे आम्ही विरोध राहिलो सगळ्या एका महाराष्ट्रात एखाद्या उमेदवारी द्यायला म्हणून आता गरीब असो काही गरज नाही परंतु माश्वर तालुक्यातल्या जनतेने तसच म्हाडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबापासून आतापर्यंत जे प्रेम करतायत तर प्रत्येकाने मोठ्या दादांना आणि बाळा दादांना कधी बहिला आमच्या गावात पाठवण्या आम्हाला बोलायचे सांगितले सगळ्यांनी मोठ्या दादा जावा प्रत्येक गावात जावा लोक काय म्हणते ते ऐकून प्रत्येक गावात गेले आमच्या आजोबांपासून सकाळ वर्षी बसून दादा दादा यांनी प्रत्येक गावात आपापली गजा असताना उजवणे करून घेतली आम्हाला भरत बोलत नाही परंतु सगळ्यांनी आकडक करून दिली एका गावात मला तर सांगितलं उभा राहणार असल तर गाव ये नाहीकरी असा कार्यक्रम असा जावा

सांगायला सुरु होते महाराष्ट्रात सांगितलं शेतकऱ्यांचे काय सांगायला सुरू केलं पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला एवढे शेतकऱ्यांचे ऐकायला मिळायच मग त्या दिवशी ठरवलं की आता माझ्याकडे नाही मला उभं जसं माझ्यासाठी सांगितलं त्या गावात कारबारी घरचा हा कारबारीने कसले करतात या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडू लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे चांगला कारभार करण्याच्या <laughs> दृष्टिकोनातून <laughs> सरकार <laughs> वर्षांनी <laughs> पण <laughs> शिकवून <laughs> दिली आणि मोठ्या दादांनी पण दिलेले आम्हाला यांची कामं कशी करायची आणि वेळ कसा येईल आता तुम्ही सगळ्यांनी सांगले काय निर्णय घेत मास्टरवेश पवारसाहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही साडे पासष्ट वर्षामध्ये पवार आणि दादा नहीं। एकामेकाशी गोष्टी आणि गोणांबंद काय जातले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आणि मेहोबाईने का दोरा झाला मी सांगायला शिवबाईने मला चालवलं आपल्याला त्यामुळे आता <laughs> <देखा। laughs> <देखा। laughs> तो प्रश्न पुढे विचारायच्या भांडवीला आजिबाद करू लागला आणि गोपाळी पोहोचताना सगळ्या राज्याने बघितल्या साहेबांचा सुशेकुमार साहेबांचा राजे बोलत नाही कारण आपल्या साहेबांचं ऐकायचं तुम्ही बराच वेळ बसलेला आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटला फक्त एका माणसाला मला आज उत्तर देत एका माणसाला आपण त्याला निवडून देता एक प्रश्न विचारला मला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय या हा वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एक लोक देतो दादांच्या सांगण्यावरून मी तर बसलीत ना त्या सगळ्याने एका रात्रीत तो लांबणार <laughs> メンチャーミーチャーだメンチャーソンスタンダーヨーラスはカラソンで何ねヨーロスなん <laughs> まあ、ゲッチラブト